उमेदवार अर्ज दाखल केलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ चिन्ह हे लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. आणि हे जरी आमचे पाच उमेदवार असले तरी आम्ही सध्या स्वबळावर आहोत. पुढील काय जो निर्णय असेल युती संदर्भातला किंवा एकत्र येण्याचा, तो या दोन दिवसात क्लिअर होईल. तरी पण आम्ही आमची मानसिकता अशी केलेली आहे की आम्ही पाच उमेदवार नगरसेवकसाठी नगरसेवक पदासाठी उभे आहोत आणि आम्ही स्वबळावर लढतोय.
तुमच्या नगरात
अजून मला समजलेलं नाही, कारण मी ज्यावेळेला आज फॉर्म भरण्यासाठी गेलो त्यानंतर त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा माझा काही संपर्क होऊ शकलेला नाही. तरी थोड्या वेळाने त्यांचा आणि माझा भेट होईल, त्यावेळेला कारण निश्चित समजेल मला. त्यावेळेला हां, पाच जण आम्ही जे रिंगणात आहोत ते आमचे आम्ही आम्ही म्हणतो आमचे ते मावळे आहेत. काय आहे की पाच जण जरी असलो तर आम्ही पन्नास लोकांना भारी आहोत. आणि निश्चित मी सांगतो तुम्हाला, आजच शब्द देतो की पाच उमेदवारातले जास्तीत जास्त उमेदवार आमचे निवडून येतील, ह्यासाठीच आम्ही उभे राहिलेलो आहोत. आणि घड्याळ चिन्ह आम्ही निश्चित लोकांपर्यंत पोचू आणि पाचही उमेदवार आम्ही चांगल्या मताने विजयी होऊ ह्याची आम्हाला खात्री आहे.
मुश्रीफ साहेबांनी.
ही निवडणूक जिंकण्यासाठी अजितदादा पवार, मुश्रीफ साहेब आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब हे तिघांचा इथे जातीनिशी लक्ष दिलं जाणार.
आणि पक्षातर्फे.